नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला दहीवडे कसे करतात आणि त्याला लागणारं साहित्य सांगते. दहीवडे बनवण्यासाठी चारशे ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे, दोनशे ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी निवडून स्वच्छ धुवून सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी तीनशे ग्राम खजूर घेतलेला आहे. हा खजूर मी निवडून त्यातील बिया काढून धुवून हा भिजत ठेवणार आहे. चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेणार आहे. चाळीस ग्राम चिंच घेतलेली आहे. ही चिंच मी भिजत ठेवणार आहे. खजूर छानपैकी पाण्यामध्ये भिजलेला आहे आणि चिंचही पाण्यामध्ये छानपैकी भिजलेली आहे. भिजलेला खजूर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेते. चिंचेचा कोळ मी चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. ह्या आंबट गोड चटणीमध्ये घालण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. तसेच एक चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे.
बारीक वाटलेला खजूर कढईमध्ये काढून घेत आहे. चाळणीमध्ये गाळून घेतलेला चिंचेचा कोळही त्याच्यामध्ये घालत आहे. आता यामध्ये काश्मीरी मिरची पावडर, जिरे पावडर, सुंठ पावडर, साधं मीठ, काळं मीठ, मिरी पावडर आणि आता यामध्ये बारीक चिरलेला गूळ. कढई गॅसवरती ठेवून हे सर्व मी गूळ वितळेपर्यंत शिजवून घेणार आहे. कढईमधील सर्व गूळ वितळलेला आहे. आंबट गोड चटणीला छानपैकी उकळी आलेली आहे. आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून ही चटणी एका बाजूला ठेवते आणि आता आपण तिखट हिरवी चटणी तयार करायला सुरुवात करूया. हिरवी चटणी तयार करण्यासाठी एक बाऊल मी कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा वाटी पुदिना घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाच तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठही घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालत आहे आणि यामध्ये अर्धा लिंबाचा रस आहे तोही घालत आहे. आपली तिखट हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे. आता दही वड्यांसाठी आपण दही तयार करायला सुरुवात करूया. तर दह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे साखर घालत आहे. आता हे दही मी छानपैकी फेटून फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देते. तर आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. उडदाची डाळ आपली छानपैकी भिजलेली आहे. तर ही डाळ मी दोनदा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही मिक्सरला मी बारीक वाटून घेते. उडदाची डाळ बारीक वाटत असताना मिक्सरमध्ये कमीत कमी पाण्याचा उपयोग केलेला आहे. आणि आता ही वाटलेली डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे सर्व उडदाची डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता मुगाची डाळही छानपैकी भिजलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेऊन मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. वाटलेली मुगाची डाळ मी ह्या उडदाच्या पिठामध्ये ओतत आहे. आता ह्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालते आणि सात ते आठ मिनिटं छानपैकी फेटून घेते.
हे पीठ मी व्हिस्करच्या सहाय्याने छानपैकी फेटून घेतलेलं आहे. हे फेटलेलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये हे पीठ मी घालणार आणि हे पीठ जर वरती तरंगलं तर समजायचं आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. पीठ छानपैकी पाण्यावर तरंगतं, याचाच अर्थ आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. या पिठामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घालत आहे आणि हलक्या हाताने ढवळून घेत आहे. पिठामध्ये मीठ कमी झालेलं होतं म्हणून थोडं मीठ मी घालत आहे आणि पुन्हा नीट ढवळून घेत आहे. वडे तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये पिठाचे बारीक बारीक असे मी वडे तयार करून घेत आहे. हे तळलेले वडे मी कोमट हिंगाच्या पाण्यामध्ये टाकत आहे. काही वडे मी असे पसरट काढलेले आहेत. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून हिंगाच्या पाण्यामध्ये घालत आहे. आता या हिंगाच्या पाण्यातील वडे मी हलक्या हाताने दाबून पाणी काढून घेत आहे आणि प्लेटमध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे वड्यांमधील पाणी काढून मी प्लेटमध्ये ठेवत आहे. आता या वड्यांवर थंड गोड दही घालत आहे.
गोड दही घालून झाल्यानंतर आंबट गोड चटणी आहे ती घालत आहे. आंबट गोड चटणी घालून झाल्यानंतर तिखट हिरवी चटणी घालत आहे. यावर थोडंसं मीठ घालत आहे. थोडासा घरगुती चाट मसाला घालत आहे. आता यावर मी नायलॉन शेव आहे तोही घालत आहे. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीही घालते. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे दहीवडे तयार झालेले आहेत. आपणही ते करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात आणि नवीन असतील त्यांनी माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.